नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे, तुमच्यासाठी हा रांगोळी खास आहे, नक्की बघा. आता 3 टिपक्यांमधल्या मधला सेंटरमधलं एक एक टिपक्यांचं 3 अँगल शेपनी आपल्याला रेष ओढून एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक 3-3 टिपक्यांचा मधला सेंटरमधला एक टिपक्यांचा 3 अँगल शेप देऊन आपल्याला एक फुलांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता आपलं हे फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी छोटीसं आतमध्ये एक छोटं फुलं करून घेत आहे. आता हे फुलंसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी लाल रंगाचे रंग देत आहे, अगदी फेट रंग लाल रंगाचे देत आहे, पूर्ण पण नाही देत, अर्धच देत आहे. अर्ध लाल रंग भरून घेत आहे. चला आता हे भरून घेऊया. आता आपला लाल रंग भरून झालेला आहे. त्यानंतर मी सर्कल करून घेत आहे. बाहेर एक एक टिपका दिसतो आपल्याला, तिथं हाफ सर्कल करून घ्यायचं आहे. प्रत्येक एक एक टिपकाला हाफ सर्कल करून घ्यायचं आहे. 2 बॉक्समधलं आपल्याला एक सर्कल करून घ्यायचं आहे, हाफ सर्कल. चॅनलवर नवीन आले असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आता आपला हाफ सर्कल करून तयार झालेला आहे. प्रत्येक एक एक हाफ सर्कल करून घेतलेला आहे. टोटल 6 झालेला आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी 3 फुलाच्या पाकळ्या काढून घेत आहे. प्रत्येक एक एक आपल्याला हाफ सर्कल करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये 3-3 फुलांच्या पाकळ्या करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर मी त्याच्या आतमध्ये अगदी फेट पांढऱ्या रंगाचे रंग देत आहे. अगदी लाईट द्यायचा आहे आपल्याला. प्रत्येक एक एक फुलांमध्ये पांढऱ्या रंगाचे लाईट कलर द्यायचा आहे. आता ह्याच्यानंतर एक पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे मी. आता आपल्याला थोडं स्पेस राहिलेला आहे, मधलं सेंटरमधलं पाकळ्याला, फुलांच्या पाकळ्याला पिवळ्या रंगाच्या टिपके ठेवत आहे आणि त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवत आहे.
आणि आता मध्ये सेंटरमध्ये फुलं अगदी छोटंसं फुलं काढून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये पिवळा रंग भरून घेत आहे मी. त्यानंतर त्याच्या आतमध्ये एक छोटीसं लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आता हा तयार झालेला आहे आपलं. आणि त्यानंतर आपलं आतमध्ये फुलांमध्ये थोडंसं स्पेस राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी छोटं छोटंसं टिपके ठेवत आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला आतमध्ये फुलं काढून घेतलेलं होतं, त्याच्या अपोजिटमधलं सेंटरमध्ये अजून एक आपल्याला पिवळा रंगाचे टिपके ठेवायचे आहे. प्रत्येक एक एक फुलांमध्ये एक एक पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. थोडंसं प्रेस करायचं आणि लाल रंगाचे टिपके ठेवायचे. आणि आता लाल रंगाचे टिपके ठेवून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला 4 फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आतमध्ये आपण 3 काढून घेतलेलं होतं, तर बाहेरच्या बाजूला आपल्याला 4 काढून घ्यायचं आहे. आता प्रत्येक ह्याला आपल्याला असंच 4 काढून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. चला आता हा आपण पूर्णपणे आपला प्रत्येक बाजूला आपल्याला असंच 4 पाकळ्या काढून घ्यायचा आहे फुलांचं. तुम्ही हवा तर तुम्ही जास्तसुद्धा काढून घेऊ शकता, कारण मी 4च काढून घेतलेला आहे. आणि खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही पूर्ण रांगोळी पूर्ण कंप्लीट होईपर्यंत तुम्ही बघा, खूप सुंदर रांगोळी दिसतोय. चला आता शेवटचे राहिलेला आहे. आणि ह्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी फेट पांढरा रंग द्यायचा आहे. एकदम लाईट कलर आपल्याला पांढरा द्यायचा आहे. अगदी वरनं आपण हा थोडंसं हात वर करून सोडले की अगदी लाईट कलर रंग पडतात त्याच्यामध्ये. तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा कमेंट करून सांगा मला, ते सुद्धा मी काढून दाखवायचा प्रयत्न करते तुम्हाला.
चला आता हा सुद्धा आपलं तयार झालेला आहे एकदा. आता ह्याच्यानंतर आपल्याला आपलं शेवटचे सुद्धा तयार झालेलं आहे. किती सुंदर रांगोळी दिसतोय. आता एवढंच काढलेलं आहे, बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसतोय. आता पूर्ण काढल्यानंतर की आपलं रांगोळी नजरच लागतोय, असं नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. त्यानंतर आता एक लाल रंगाचे टिपके ठेवत आहे ते फुलांच्या मध्ये वरच्या बाजूला प्रत्येक एक एक फुलांच्या मध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आता आपला हा सुद्धा तयार झालेला आहे. चला आता मध्ये सेंटरमध्ये एक दोन गोल सर्कल हाफ सर्कल करून घेत आहे. दोन रेष ओढून घेतलेला आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला हाफ सर्कलच्या दोन रेष ओढून घेतलेला आहे. आता आपला हा सुद्धा तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर आता ह्याच्यावरतीच एक गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. प्रत्येक ह्याच्यावर आपल्याला असंच एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आत्ता बघू शकाल तुम्ही हा रांगोळी किती सुंदर दिसतोय. अगदी सिंपल ट्रेडिशनल रांगोळी खूप सुंदर आहे. हा रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून नक्की कळवा. आवडले तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हा रांगोळी खूप सुंदर दिसतोय, तुम्ही अंगणात काढून बघा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग पण भरू शकता, पण हा रंगसुद्धा खूप सुंदर उठून दिसतं. चला आता त्याच्यावरती मी एक टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेते प्रत्येक एक एक ह्याच्यावर. आता हा रांगोळी तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी एक हिरव्या रंगाच्या टिपके ठेवत आहे. आपण हाफ सर्कल करून घेतलेलं होतं दोन छोटं छोटंसं, त्याच्या आतमध्ये मी एक हिरव्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. अगदी नाजूक सिंपल सुंदर रांगोळी आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.